म्हणाला आशीर्वादाचा नातून आजीवरती दया लोबा जयेश भालनी मिलिंद नामू जयेश भालनी धर्म महांडला आधीच नावा कमीरा भावा महादेवा शंभूदेवा सूर्यनारायण पांडवा देवते आनंद संभारा पोचला राम महादेव.
घे घे आंबा घे. घे आंबा घे. घे आंबा, पाया परा पाया परा पाया पर पाया पर. सांगू ग, माझं नाव ललिता, मी बहीण बहीण वारले ना, तिचं नाव सरिता.
गर्भ झाला माझा सरिता बहिणीचा, पुण्य झाला सरिता बहिणीचा, मैया ममताची तुझा बहिणीना माझा ललिता बाई बहिणी म्हणून माझा सरिता बाईची ध्यान हात केली, सरिता बाईची आठवण झाली, माझा सरिता बाई बहिणी तुझं गावात घर सोडून गेली, भाऊ बंधू इसरून गेली, गणा गोताला टाकून गेली, काही सांगू बाई म्हणाली मरणाचा येलो म्हणजे डोंगरातन बारा सुटला रान म्हणताना परान गेली, परान गेली वैकुंठाला. बोलो बारे बाबा बंधाला, बोलो बारे बहिणी बाबांना, बघा बघा मुहूर्त म्हणली, मुहूर्त काही दिसणार नाही, सुरत काही कळणार नाही, सत्यनारायणी रस्ता दावली, परमेश्वरानी पाठिंबा केली, देवाघरचा पिंड हो जाणे, आता सरिताबाई कधी नाही भेट येईना, चार सवाद बोला येईना, तेव्हा काही सांगू ललिता बाईला, विस्मरांच्या ताब्यात न घेणे, पाठुंब देव जाणे, साडेतीन हाताची जागा भेटली, मासखंड गेली जलून बाई, अडक पडली भुईवर म्हणाला, या माझा त्या माझा जन्माचा वजा जन्मा मंदी काही नाही रडता, काल्या बाकर पिल्याला पाणी, एवढाचा माई जन्माला नेली, या मया लोबाचा ललिता बाईन बहिणीची नावा पुण्य हे केला, बहिणीची नाव ध्यान हात तुला.
आरू अर्णव.
महादेवा शंभूदेवा सूर्यनारायण पांडवासा देऊचे आनंदे ज्ञानोबाराय जेजुरीचा खंडोबाराय शिंगणापूर महादेव संबरा पौरा महादेव.